आज की नाही नाश्त्यासाठी एकदम नरम आणि मऊ लुसलुशीत जाळीदार अशी इडली बनवली आहे. तर थंडीचे दिवस असत, त्याच्यामुळे पीठ लवकर येत नाही, त्याच्यामुळे रात्रीपासूनच तयारी केलेलं आहे. रेशनचे तांदूळ आणि उडदाची डाळ, त्याच्यात थोडीशी मेथीदाणे चांगले धुवून भिजत ठेवलेले आहे. सकाळी 11 वाजता हे मिक्सरला लावून पीठ येऊसाठी ठेवलेलं आहे. तर रात्री 9 वाजता ता पीठ इलेला, तर फ्रीजमध्ये ठेवून दिलं आहे आणि सकाळी 5 वाजता इडली बनवून घेतलं आहे. एकदम नरम नरम असे इडली झालेले. तर इडली बनवच्या अगोदर त्या बॅटरमध्ये मी थोडासा चवीपुरता मीठ आणि त्याच्यात खाऊचं सोडं मिक्स केलेलं आहे. व्हिडिओ आवडलो तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.